केला का? तर अं, मित्रांनो नमस्कार. मी आज आलो इकडं डोंगरामध्ये, आत्याच्या गावाला, सानपवाडी म्हणून गाव आहे डोंगरामध्ये. तर इथं आलेलो मी सीताफळ नेण्यासाठी. आत्यानं बोलवलं होतं सीताफळ नेण्यासाठी. तर काय प्युअर गावरान माल आहे, हा पाडाचा माल. फक्त गावरान जर सीताफळ खायचं असेल तर फक्त डोंगरालाच भेटतं या. कारण हे आता जी सा सीताफळ जे आहेत ती सगळी अं, सरकारी सीताफळ आहेत, सिटीमध्ये भेटतात ते. आणि गावरान सीताफळ झाड हे असं असतं या. आता मी सीताफळ काढण्यासाठी वर यायला लागलो या झाडा इकडं लय डोंगरामध्ये आणि अं, एकदम दरे खोऱ्यात असल्यासारखी झाड असते ती. आणि अं, हे सीताफळ खायला खूपच गोड लागतं. आता ते काय ते हाताला पण यायना गेले सीताफळ, तरी पण त्याला मी काढणार म्हणजे काढणारच आहे. हा काढल्याशिवाय त्याला मी सोडणार नाही. एक सीताफळ बेस्ट पैकी इथं ते सीताफळाचं झाड काय हाताला येणार, त्याच्या काटकीनं फांटी आले का वडून घेतो अशी. आणि आता याचा सीताफळ घेतो तोडून, आता काय होईल ते होईल. याव का मग ते बी खाली येणार गेला. आता हे फटा आणखीन हलून हलून आता अलीकडे घ्यावं लागेल ते बी एक वेळा. आ, आता आला हा फटा हाताला. डायरेक्ट सीताफळ आलं नाही म्हणून फटाच तोडून आणला, कारण ते सीताफळच लय अडचणीमध्ये होतं. तर आता एक पोतभर आता सीताफळ काढत, त्याच्यातले सीताफळ दाखवा आता. हा आहे काय कसला गावरान मेवा या, एक पोतं काढलाय. आणि हे असे पाड खाऊ खाऊ पण आता कंटाळा आला, कारण अं, सीताफळ खायचं म्हणलं तर फक्त सीताफळ भेटतं त्या पहाडी डोंगरालाच, आपल्याकडे सीताफळ भेटत नाही. खायला पण लय गोड सीताफळ इथं. हां सुपर माल एकदम. कोणाला खायचं असलं सीताफळ गावरान तर माझी भेट घ्या, तुम्हाला खाऊ घालतो मी पण. हाय का? आता इथं एक दिसलं, हे एक काढायचं आता. कारण एक पोतभर जाईल आता अशी, कारण की सीताफळ नेण्यासाठी मी स्पेशल गाडी आणली या. मग गाडी आणली म्हणल्यावर अं, निदान वजन तर झालं पाहिजे ना गाडीचं एका सीताफळाला. का उगाच यायचं चार दोन काढायची आणि लगेच जायचं, ते उपयोगाचं नाही. त्याच्यामुळं फांट्या वाकू वाकू झाडं खाली घेऊन सीताफळ काढायचं होतं. अहो, ह्या सीताफळच्या झाडाला तर लय खूप मोठा सीताफळ आहे दोन. हे गावरान मेवा हे सीताफळ. आ. तर आता बास झाली आता सीताफळ काढायची. आता हे डोसके वज लांबवर न्यायचं आता हे सीताफळाचं. त्याच्यामुळं आता काय करू, आता हे सीताफळ घेतो पाठीवर आणि चालायला लागतो. आता आमचे वडील बी आले सोबत सीताफळ नेण्यासाठी माझ्यासोबत. इथे एक राहिला खाली, पुन्हा हे पाड एक राहिला, हे पाड बी खाणं गरजेचं या.
आणि आता हे पोतं घेतो हम्म, आणि लागतो आता मार्गे. तर चला, सीताफळाचं पोत पाठीवर घेऊन वरी चढ चढ यायची पाळी आली. वजन झालंय खूप, पण आता काय खायचा सीताफळ म्हणल्यावर न्यावंच लागणार आहे. लय मोठी झाली सीताफळ आता.